पण एखादी स्कीम ज्या वेळेला आणतो ती स्कीम आपण फार दूरदृष्टीने आणलेली असते त्याच्यामुळे त्याच्यामध्ये फक्त तो लाभ त्यांच्या महिना टू महिना त्यांच्या खात्यामध्ये जाणं या व्यतिरिक्त त्यांना आर्थिकरित्या त्यांना सक्षम करणं म्हणजे फायनान्शियल लिटरसी त्यांच्यामध्ये आणणं हा त्या योजनेचा एक मूळ गाव आहे <laughs> सो ऑक्टोबरला आम्ही शेवटचं डीबीटी आचारसंहितेच्या आधी केलं होतं त्यावेळेसच्या लाभार्थ्यांची संख्या होती दोन कोटी तेतीस लक्ष आम्ही फेब्रुवारी महिन्यामध्ये जो लाभ वितरित केला त्या लाभार्थ्यांची संख्या दोन कोटी सत्तेचाळीस लक्ष टू पॉईंट फोर्टी सेव्हन टू करोड फोर्टी सेव्हन लॅक आणि ऑक्टोबर मध्ये आम्ही ज्यावेळेला शेवटचं डीबीटी गेलं त्यावेळेला संख्या होती दोन कोटी तेतीस ती लक्ष म्हणजे हा जो आरोप मुळात केला जातो की निवडणुकीच्या आधी ज्यांना दिलं त्यांना तुम्ही निवडणुकीनंतर वगळलं मग संख्या तर आमची वाढलेली आहे लाभार्थ्यांची त्याच्यामुळे हा फक्त एक गैरसमज आहे आणि प्रत्येकाला वाटत असतं की आपण ते योग्य पद्धतीनं मांडतोय आमच्याकडे सप्टेंबर महिन्यामध्ये शेवटचं रजिस्ट्रेशन झालं होतं कारण आपण जीआर मध्ये शासन निर्णयामध्येच निर्गमित केलं होतं की जून अठ्ठावीस जूनला योजना घोषित झाली जुलै ऑगस्ट सप्टेंबर तीन महिने रजिस्ट्रेशन चालू राहणार ज्या वेळेला सप्टेंबर महिन्यामध्ये जसं रजिस्ट्रेशन होत गेलं त्यावेळेला टोटल रजिस्ट्रेशन होतं दोन कोटी त्रेसष्ट लाख हे कधी होतं सप्टेंबर महिन्यामध्ये ज्यावेळेला रजिस्ट्रेशन संपलं ऑक्टोबर मध्ये आचारसंहिता लागण्याच्या आधी हे रजिस्ट्रेशन होतं स्क्रुटिनीची प्रोसिजर ही जुलै महिन्यापासूनच सुरू झाली होती जुलै महिन्यामध्ये साधारणपणे आम्हाला एक कोटी पंधरा लाख का एक कोटी वीस लाख रजिस्ट्रेशन झालं होतं त्याच्यातनं आम्ही ऑगस्ट महिन्यामध्ये लाभाचं वितरण केलं ला पहिलं रक्षाबंधनच्या आधी ते एक कोटी सात लक्ष होतं आणि सप्टेंबरमध्ये रजिस्ट्रेशनची मुदत संपलेली होती स्क्रुटिनी ही प्रोसिजर पासूनच सुरू होती आताही मी आपल्यालाही विचारेन की आम्ही शासन निर्णय जो निर्गमित केलेला आहे शेवटचा निवडणुकीच्या आधीच निर्गमित केलेला आहे त्याच्यानंतर एकही निकष जे ओरिजिनल शासन निर्णयामध्ये आहेत शेवटच्या त्याच्यातला एकही निकष हा बदलण्यात आलेला नाहीये जर निकष बदलण्यात आला असता तर ही संख्या किती पैसे काढून घेतलेले आहेत आत्ताही एकाही महिलेचे पैसे होत की ज्या महिला निकषात बसत नाहीयेत आपण एक गोष्ट लक्षात घ्या आम्ही ही ज्या अर्जदारांनी किंवा एखाद्या लाभार्थींनी एका आधार कार्डवर दहा दहा अकाउंटची नावं टाकून जर त्यांनी लाभाचं हे केलं असेल तर त्याची स्क्रुटिनी आणि ही निवडणुकीनंतर नाही केलेली आहे ऑगस्ट महिन्यामध्ये पण अशा केसेस आलेल्या आहेत आपल्याही पोर्टल किंवा न्यूज वर त्याच्या आलेल्या आहेत बेटे करतानाच दिले गेलेले नव्हते ह्या ज्या केसेस आहेत ह्या दर दोन तीन महिन्यांनी न्यूज चॅनल्स दोन दिवस आहेत आणि साधारणपणे अर्थसंकल्प सादर केल्यापासून राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील उपमुख्यमंत्री अजितदादा असतील शिंदे साहेब असतील मंत्री म्हणून विभागाचे मी असेल आम्ही सगळ्यांनीच या गोष्टीचा उल्लेख केला की आमच्या वचननाम्यामध्ये किंवा जाहीरनाम्यामध्ये आम्ही एकवीसशेचं निश्चितपणाने त्या ठिकाणी वचन हे दिलेलं आहे आणि मुळात पहिली गोष्ट म्हणजे की योजना यशस्वीरित्या राबवणं हे प्रथम तर प्राधान्य विभाग किंवा सरकार म्हणून आम्ही ठेवलं आणि त्या संदर्भातला एखादी योजना ज्या वेळेला आपण आणत असतो त्यावेळेला त्याच्या अवतीभोवतीच्या अनेक गोष्टींचा आपण विचार करून ती आणत असतो आणि कुठलीही योजना आणत असताना ती काही आपल्याला साधारणपणे दोन पाच महिन्यासाठी नाही तर वर्षानुवर्ष ती योजना राबवायची या दृष्टिकोनातून ती आणली जात असते त्यामुळे त्या संदर्भातला जो योग्य तो निर्णय आहे तो शासन निश्चितपणाने घेईल सरकार घेईल त्याच्या संदर्भातलं ज्या वेळेला नियोजन आणि प्रस्ताव हा सरकारकडून मागवण्यात येईल त्यावेळेला विभाग म्हणून आम्ही तो समोर ठेवू सर्वप्रथम प्राधान्य आमचं हे